नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या नगर शहरातील जाहीर प्रचाराचा शनिवारी शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादीसह आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या नगर शहरातील प्रचाराचा शुभारंभ शनिवारी सकाळी माळीवाडा विशाल गणपती मंदिरात पूजा आरती करून करण्यात आला. यावेळी पक्षाचे निरीक्षक अंकुश काकडे, आमदार संग्राम जगताप, प्राध्यापक माणिक विधाते, प्राध्यापक अरविंद शिंदे, काँग्रेसचे बाळासाहेब भुजबळ, ॲडव्होकेट शारदा लगड, निर्मला मालपाणी, रेश्मा आठरे, दीपक सोळ, किसनराव लोटके, नगरसेवक अविनाश घुले, संजय घुले, अशोक बाबर, अभिषेक कळमकर, विष्णुपंत म्हस्के आदी उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरातून मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
9, 9:15 वाजता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे जे उमेदवार आहेत, आपल्या नगर शहराचे लाडके संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी फुटलेला आणि त्याचप्रमाणे संपूर्ण माळीवाड्यामध्ये ही प्रचार फेरी झालेली आहे. या प्रचार फेरीच्या दरम्यान अनेक लोकांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे की संग्राम भैया हे स्थायिक उमेदवार आहेत, आपल्या नगरचे आहेत, या मातीतच या ठिकाणी जन्मलेले आहेत आणि या माळीवाड्याशी त्यांचा पहिल्यापासून संपर्क असल्यामुळं घराघरातील तरुण वर्ग आज या प्रचार फेरीमध्ये या ठिकाणी सामील झाल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. या भागातील राजकारणी लोक कोणी पुढेही जरी राहिलं तरी या ठिकाणचा मतदार हा प्रकर्षाने संग्राम भैयाच्या पाठीमागं खंबीर उभा राहिल्याचं चित्र या फेरीमधून दिसलं. विशेषतः महिलांनी या ठिकाणी संग्राम भैयांच्या या उमेदवारीला शुभेच्छा व्यक्त करून ते विजयी होतील असा आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांचा प्रचाराचा नारळ आज या विशाल गणपती मंदिरापासून या ठिकाणी फोडण्यात येत आहे. आज अहमदनगर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वच जण या फेरीला या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे नेते माननीय बाळासाहेब थोरात यांचे आदेश, सक्त आदेश आहे की आपल्याला सर्वांना आघाडीचा उमेदवार हा प्रचंड मताने निवडून आणायचा, असे थोरात साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आज सर्व पदाधिकारी एकत्र जमून येणाऱ्या या सगळ्या नगर शहरामध्ये वेगवेगळ्या फेऱ्या असतील त्या फेरीला आम्ही सर्वजण उपस्थित राहून घरोघरी जाऊन संग्राम भैया जगताप यांना मोठ्या मताधिक्याने विजय करावे असे आम्ही सांगणार आहेत.
विशाल गणपतीच्या आशीर्वादाने आणि तिथे प्रचार सभेचं म्हणजे नारळ फोडून आज पूर्ण माळीवाड्यात आम्ही फेरी सुरू केलेली आहे आणि आम्ही प्रत्येक <clears throat> मतदारापर्यंत जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. आज जी आमची सुरुवात झालेली आहे ती सकाळी सुरुवात झालेली आहे. दुपारपर्यंत आम्ही असंच निम्मा माळीवाडा घेणार आहोत. त्याच्यानंतर परत संध्याकाळी आम्ही राहिलेला पूर्ण भाग घेऊन पंचपीर चावडीजवळ एक चौकसभा घेणार आहोत. आमचं रोजचं नियोजन हे असंच असणार आहे आणि दुपारच्या वेळेत आम्ही वेगवेगळ्या ऑफिसेस असतील, बँका असतील, कर्मचारी असतील, संघटना असतील, अशांना भेटी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यातून आमचा एकच असा मानस आहे की आम्ही सगळ्या तळागाळापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत कसं पोहोचू याचा हा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि आमचे इश्यूज पण अतिशय सुंदर आहे. जे मोदी सरकारने 5 वर्षात नुसतं आश्वासनं देऊन केलं नाही ते करण्याचा मानस आमचा आहे. आणि दुसरी गोष्ट, कालची सभा तर पाहिलीच, आम्हाला तर वाटतं फ्लॉपच झाली. आमचा उमेदवार तरुण असला तरी समाजाची जाण असलेला उमेदवार आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे अगदी लगेच डमडम वाजलं का नाचायला लागणारा उमेदवार नाही आहे. परिस्थितीचं भान आहे, समाजाचं भान असलेला उमेदवार आहे आणि सर्व लोकात अतिशय प्रिय असलेले संग्राम भैया जगताप हे अत्यंत चांगल्या मताधिक्याने विजयी होण्याचे चान्सेस आम्हाला खूप चांगले दिसतात आहे.
आज नगर शहराचा प्रचाराची सुरुवात झाली. आज शनिवार आहे आणि त्यामध्ये रामनवमी देखील आहे. त्या अनुषंगाने आज नगर शहराच्या या ठिकाणी प्रचाराची सुरुवात होत आहे की आज हा तालुका स्तरावरती आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटून आलो आहे, मतदारांपर्यंत गाठीभेटी घेतलेल्या आहेत. तर आजपासून नगर शहरात देखील सुरुवात झाली आणि या ठिकाणी सुरुवात करत असताना आपल्या नगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती चरणी या ठिकाणी आरती केली, आशीर्वाद घेतला आणि आता या ठिकाणी प्रचार सुरुवात होत आहे.
आमच्या परंपरेप्रमाणे आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या शहराच्या प्रचाराचा शुभारंभ संग्राम भैया यांच्या हस्ते विशाल गणपतीला श्रीफळ वाढवून करण्यात आला. आजपर्यंत ज्या ज्या वेळेला प्रचाराची सुरुवात झाली ती संग्राम भैयांची विशाल गणपतीपासून सुरुवात झाली आणि त्या प्रत्येक वेळेला विशाल गणपतीचा आशीर्वाद संग्रामच्या पाठीमागे राहिला. प्रत्येक निवडणुकीत तो विजयी झाला. मग ती नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, महापौर असेल, आमदार असेल आणि आता खासदारकीची निवडणूक आहे. शेवटी गणपतीचा आशीर्वाद हा घरातल्या माणसालाच मिळतो. संग्राम जगताप हा नगर शहराचा, दक्षिण नगरचा घरातला उमेदवार आहे. त्यामुळे गणरायाचा आशीर्वाद हा संग्रामला निश्चित मिळेल. 23 एप्रिलला मोठ्या प्रमाणामध्ये त्याला मतदान होईल आणि 23 मेला नगरवासियांना एक अतिशय चांगला कार्यक्षम काम करणारा खासदार मिळेल याचा मला व्यक्तिशः आनंद आहे.
आघाडीच्या कार्यकर्त्यांनी माळीवाडा परिसरातून भव्य रॅली काढून आमदार जगताप यांच्या विजयासाठी मतदारांना साकडं घातलं.
प्रतिनिधी सचिन शिंदे, Mahanagar news bureau, Ahmednagar.